आपण मागच्या भागामध्ये सद्गुरू माणिकगिरी बाबा उमरेश्वरला आले होते. त्यांना साक्षात
साक्षात गुरुदत्ताचं त्यांना भेट व दर्शन झालं. त्यानंतर बाबा उमरेश्वरला जात होते, वरवंडीकडे येत होते. बाबांनी ठरवलं का आपल्याला सप्ताह करायचा आहे. ह्या उद्देशाने बाबा परत उमरेश्वरला आले. आपण या भागामध्ये बघू बाबांनी कसं कार्य केलं.
सप्ताह सुरू करायचा. बाबा आणि बाबाचे सहकारी ताहराबादला संत कवी महिपती बाबांकडं सप्ताह पहिला उमरेश्वर मध्ये सुरू करायचा या उद्देशाने बाबा ताहराबादला दर्शनाला जात आहे.
स्टार्ट.
माणिक बाबा ताहाबादवरून दर्शन करून उमरेश्वरला येत आहे.
अरे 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 काय चालू आहे, काय चालू आहे? नवरा आहे का कोण आहे तुला? असं आणावर कोण चालू आहे? अरे अरे
रस्त्याला कुठं बी पडतो, मला बी जात नाही. ए, इकडे येते मा पोरगं.
हा, पाणी आला का?
आता काय असा न्याय मिटणार नाही, बाबालाच बोली. बाबा तिकडे लय वाद चालू आहे, काय मिळ मिळ चला, काय कळा ना कोणाचं पोर काय काय नाही, चला.
अरे काय चालू आहे? आई, काय चालू आहे? तमाशा तमाशा काय चालू लावले?
अहो ते चोवीस तास पिऊन येते, ते घर तमाशा करते, ते पोर बी खात रे.
काय झालं मग? तुमच्या दोघांची कोण भांडणं चालू आहे?
ते पोरग म्हणते आमचे
नेमकं कोणाचं आहे, तुझं आहे का त्याचं आहे?
माझे पोरग ते येत आणि त्या पोराला नुसतं हे करत. आमच्या दोघांचं बी आहे, ते येतंय पितंय आणि म्हणते मा पोरग आहे, ते मारायला लागलंय,
मग तुम्ही मग तुम्ही दोघं का म्हणून भांडणं करू राहिले?
ते पिऊन आले असं चेडवणी करतय.
अय, कुठे तो नवरा? आण बोलून त्याला.
हा आणते तुम्हाला बोलावलं, चला त्याला बी
करे भाडव्या, काय पूर्ण संसाराची राख रांगोळी केली, काय ना त्या बाईला त्रास देतो?
ही बायको माय माय मय आहे, ही पोरगा माय, तुम्ही कोण मध्ये बोलणार आहे?
वाडा बोलतो का?
बाबा मी कधीच दारू नाही पिणार.
उठ, चालू बरं.
बाबा आज आजपासून मी कधी दारू नाही पिणार.
जर प्याला तर पाय डबल.
आजपासून कधीच नाही पिणार बाबा दारू.
तुझ्या बायकोला बोला इकडं.
हा बोलू बोलवलं बोलवलं.
बघा, आता तुमचा नवरा म्हणतोय आता कधी दारू पिणार नाही, आतापासून ते दारू
असं म्हणते परत खाते.
परत त्याला आज मी कधी आलो ना डबल. त्याला पोराला बोला इकडं.
खंड्या इकडे येतो, बाबांनी बोलावलं.
बाबा तुम्ही याच्या आधी सुरळीत चालले होते, माझ्या आईला हाणत्या, माझ्या आईला मार मार मारलं याच्या आधी सुरळीत.
तुझी आई बी तुझ्या सारखीच आहे.
माझी आई पण तुमच्या सारखीच आहे.
बाई, उमरेश्वरला सप्त्याला ये आणि तुझ्या नवऱ्याला घेऊन ये आणि पोराला घेऊन ये.
हो हो येईल. हो
मोठ्याने.
बाबा मी तुम्हाला थकले, आता तुम्हीच काहीतरी सांगा मला, जे पिकांना मी तुम्हाला देऊन टाक.
मोठ्याने बोल, मला ऐकायला नाही आलं.
बाबा मी नमस्कार करू थकले, आता तर तुम्हीच काहीतरी सांगा, जे पिकांना मी तुम्हाला देऊन टाक.
मी जाते. मी मोल मोल मजुरी करू करू थकले, पोट भरते.
पेत जाऊ नको, महिपती बाबांच्या कृपेने तो चांगलं होईल.
हा बाबा हा.
डबल जर बायकोला त्रास दिला ना पहा मग.
नाही देणार बाबा आता.
बरं बरं, मग सप्त्याला या.
हा.
येतो बाबा. हा हा. काकी येतो ना. बाबा, माणिक बाबा आले, चला गडाच्या खाली.
काय? मला नाही यायचं.
तुम्हाला यावंच लागेल, माणिक बाबा आले, चला.
मी नाही येत.
माणिक बाबा आले, साधू मोठे, चला.
माळ गळा ऐसे रूप डोळा दावी हरी. हो करकटावरी तुळशी माळ गळा ऐसे रूप डोळा दावी हरी. कटी पितांबर कासमीरवली ठेविले चरण विटेवरी. मन मंदिरात देवा तुझा ध्यास, भक्तीचा हा ठेवा आला बाभरास. दाही दिशा चराचरी याची कृपा छाया.
माणिक बाबा आजूबाजूच्या गावाला सप्ताह आहे उमरेश्वरला असं सांगत आमंत्रण देत जात होते.
माझा सावळा सावळा देव विठुराया, माझा सावळा सावळा देव विठुराया, माझा सावळा सावळा देव विठुराया, माझा सावळा सावळा देव विठुराया.
त्यांचे सहकारी आणि पुढं बाबा सप्ताहाची तयारी करत आहे.
हो लागो ऐसे ध्यान तुझ्या चिंतनान भक्त.